बायकोची हत्या करून जमिनीत पुरले. जेसीबीच्या खड्ड्यामुळे रहस्य उलगडले. नवऱ्याने केली बायकोची हत्या. वर्धाच्या हिंगणघाट येथे नवऱ्याने बायकोची हत्या करून जमिनीत पुरल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. नवरा बायकोत होणाऱ्या नेहमीच्या वादामुळे नवऱ्याने 4 दिवसापूर्वी बायकोची धारदार शस्त्राने हत्या केली. जमिनीत पुरल्यावर स्वतःच हिंगणघाट पोलिसात बायको हरवली असल्याची तक्रार देखील दाखल केली. हिंगणघाट पोलिसांनी कसून तपास केल्यावर मात्र मोठे रहस्य समोर आले. हत्या करून जमिनीत पुरल्याची घटना समोर येताच हिंगणघाट शहरात खळबळ उडाली आहे. हिंगणघाट येथील इंदिरावाड परिसरात 20 दिवसापूर्वी राहायला आलेल्या सुभाष लक्ष्मण वैद्य याने 19 ऑगस्ट रोजी बायको हरवली असल्याची तक्रार हिंगणघाट पोलिसात दाखल केली. पोलिसांनी तक्रारीवरून शोध सुरू केला. सर्वत्र तपास करीत असताना पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांना वैद्य योग्य उत्तरे देत नसल्याने पोलिसांना संशय आला. तर मृतक पत्नी माधुरीच्या नातेवाईकांनी नवऱ्यावर संशय घेतला असल्याने पोलिसांनी तपास केला. काही दिवसांपूर्वी घराजवळ जेसीबीच्या सहाय्याने पावसाचे पाणी जाण्यासाठी खोल गड्डा केला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नेमका इतका खोल गड्डा कशासाठी खोदण्यात आला आणि खड्डा बुजला कसा याची चौकशी सुरू केली. ज्या जेसीबीच्या सहाय्याने खड्डा करण्यात आला त्या जेसीबी मालकाला हुडकून काढण्यात आले. जेसीबी मालकाने सदर खड्डा आपणच खोदला आणि तो पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी खोदून मागितल्याचे सांगितले, पण खड्डा का व कुणी बुजवला हे मात्र माहिती नसल्याचे सांगितले. याशिवाय पोलिसांनी फॉरेन्सिक चमू व डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून शोध लावला. अखेर पोलिसांनी शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजता येलोरा रस्त्यालगत बुजवण्यात आलेल्या खड्ड्याचे खोदकाम पुन्हा सुरू केले. खोदकाम केल्यावर यात सुभाषच्या बायकोचे प्रेत आढळून आले. अनेक दिवसापासून नवरा बायकोचे भांडण होत होते. 28 वर्षीय माधुरी ही सुभाषची दुसरी बायको असून पहिल्या बायकोपासून सुभाष हा गेल्या काही वर्षापूर्वीच विभक्त झाला आहे. रात्री देखील हे खोदकाम आणि तपास सुरू आहे. यात सुभाष याचा मामा याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, तर आरोपी सुभाष लक्ष्मण वैद्य हा फरार झाला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक, पोलीस निरीक्षक देवेंद्र ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वानखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक थूल, PSI Sunil Ram, PSI Ajay Avsat यांच्यासह सहकारी पोलीस या घटनेत सखोल तपास केला आहे.